पास आ, पास आ, इधर दिखा, कंप्लीटली इधर दिखा. ये बराबर इसमें काले नांगी ने नांगी से मेरे को पकड़ा है. अभी छोड़ा, इधर आ, नजदीक आ. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा काला चिंबोरा आहे, काला चिंबोरा पिल्लींसोबत आहे. पिल्ली तर आपण सोडूया ह्याला, पण ह्याला नाही सोडायचा कारण की यांनी पहिले खतरनाक चावलाय मला. तर मित्रांनो हे बघा, हा खेकडा पकडलाय लालटी. खेकडा नाही बोलू शकत याला, खेकडाच बोलतात पण. थांबा, याला इथं ठेवतो. अजून एक खेकडा आहे, तू इथं दाखव रे भाई, इथं मारामार दाखव. कुठे गेला, गेला का काय? पकडला का मी? पकड़ा है. अगर ये मेरे को पकड़ लेगा तो मेरा काम ही हो जाएगा. मित्रांनो ही पण मादीच आहे.
काला आहे, काळा आहे का?
यही आहे. हे बघा मित्रांनो, ही पण मादीच आहे. त्याला हिला पण ठेवतो आता आतमध्ये. ह्याच्यात दाखव, ह्याच्यात दाखव. हे बघा आतमधला बघा खेकडा किती मोठा आहे.